भरधाव कारने फुटपाथवर झोपलेल्या 9 मजुरांना चिरडले, 2 जणांचा मृत्यू तर 7 जण गंभीर जखमी. राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये हिट अँड रन प्रकरणाचे सत्र सुरूच असल्याचे चित्र समोर आले आहे. त्यामागील कारण म्हणजे 2 दिवसांपूर्वी एक भरधाव कारने रस्त्याच्या कडेला असलेले अनेक वाहने उडवत ही कार थेट दुकानात शिरल्याची घटना घडली होती. यात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी अनेक जण जखमी झाले होते. ही घटना ताजी असताना आता पुन्हा अशीच एक घटना समोर आली आहे. यात फुटपाथवर झोपलेल्या 9 मजुरांना एका भरधाव कारने चिरडल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. या घटनेत 2 मजुरांचा मृत्यू झाला असून 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतकांमध्ये एका बालकाचा देखील समावेश आहे. ही घटना रविवारच्या रात्री 12 वाजताच्या सुमारास वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दिघोरी नाक्याजवळ घडली आहे. प्रकरणी पोलिसांनी आरोपी कार चालकाला अटक केली असून पुढील तपास सध्या पोलीस करत आहेत. नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दिघोरी नाक्याजवळ ही भीषण अपघाताची घटना घडली. यात एका भरधाव कार चालकाने रस्त्याच्या कडेला झोपलेल्या मजुरांना अक्षरशः चिरडत नेले आहे. धक्कादायक बाब म्हणजे यातील आरोपींनी घटनास्थळावरून पळून जाण्याच्या नादात कारला मागे पुढे गेल्याने अपघाताची तीव्रता अधिक वाढली असून यात 2 मजुरांचा मृत्यू झाला असून 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतकांमध्ये एका बालकाचा देखील समावेश आहे. तर यातील 7 मजुरांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परिणामी या घटनेची सखोल चौकशी करून आरोपींना कठोर शिक्षा होईल हे सुनिश्चित करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. रात्रीची गस्त वाढवून ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम अधिक तीव्र करावी असेही देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस प्रशासनाला सांगितले आहे. या घटनेमुळे शहरात मात्र प्रचंड खळबळ उडाली असून आता फुटपाथ देखील सुरक्षित नाहीत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. या हिट अँड रन प्रकरणात अपघातग्रस्त कारमध्ये 7 मित्र होते. हे सातही मित्र वंश झाडे यांच्या वाढदिवसाच्या पार्टीला नागपूरच्या शेरे पंजाब धाब्यावर पार्टी करायला गेले. दरम्यान कार ही सौरभ कडूकरच्या मालकीची असून पार्टी केल्यानंतर कार भूषण लांजेवारने चालवायला घेतली. हे सर्व 20 ते 22 वयोगटातील तरुण असून वेगवेगळ्या महाविद्यालयात शिक्षण घेत आहेत. सर्व मित्र मद्यधुंद अवस्थेत असतानाही त्यांनी नागपूरच्या आउटर रिंग रोड फिरायचा बेत आखला आणि गाडी दिघोरी रोड मार्गे जायचे ठरवले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nagpur.